जो मरकर भी रणभूमि से नहीं हटा वो है मराठा. जसं ज्यांच्या विचाराने संपूर्ण महाराष्ट्र घडला, असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज. 32 वर्षाच्या वयामध्ये मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज. ज्यांनी शिवरायांना वाढवलं, त्यांना स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. या सर्व महामानवांना वंदन करून व त्यांनी केलेल्या महान कार्याला वंदन करून मी श्रेया रविंद्र मगर आलेल्या ग्रामस्थांचे प्रथमतः मनापासून स्वागत करते. जे नाव उच्चारताच या देशातील कोट्यावधी लोकांच्या रोमा रोमात ओज, तेज आणि वीरश्री संचारते. 33 कोटी देवांना रजेवर पाठवण्याचे सामर्थ्य ज्या नावात आहे, मातृभूमीला जुलामी सुलतानाच्या जोखड्यातून मुक्त करणारं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. 400 वर्षांपूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेलं बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कूटशस्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा. सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. दुश्मनाच्या काळजात पावित्र्याचं स्नान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा. अरे तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य निर्माण करण्याचा छाप छत्रपती शिवरायांच्याच रक्तात होता. शिवाजी हा केवळ 3 अक्षरी शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त कसं सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो. असो, शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना महाराजांकडे प्रचंड सैन्य साठाही नव्हता, शत्रू पुरवठाही नव्हता. यासाठी सुरुवात ही शून्यातूनच झाली. महाराजांनी सैनिक गोळा केले नाहीत, महाराजांनी स्वराज्यावरती प्रेम करणारी माणसं गोळा केली आणि त्यांच्याच हातात शस्त्र दिली आणि यातूनच स्वराज्य निर्माण झालं. असो, मी छत्रपती शिवरायांबद्दल बोलणे इतकीच मोठी नाही, पण छत्रपती शिवरायांचा इतिहास जाणून घेत असताना माझ्या जे काही डोक्यात आलं ते मी आज तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. शिवशाही काय? अरे शिवशाही काय? तरुण युवकांनो, व्यसन करून तुम्हाला मिळतंय तरी काय? अरे तरुण युवकांनो, व्यसन करून तुम्हाला मिळतंय तरी काय? वाईट व्यसनांमध्ये तुमचा घसरू नका पाय. रात्री 12 वाजता कोणती डोळ्यासमोर स्त्री आली ना, तिला जर मानता आलं ना माय, तर तो या भूमीचा ओरिजिनल शिवराय. शिवाजी महाराजांमुळे अंगणातली तुळस, गोट्यातले गाय आणि मंदिरातले देव सुरक्षित राहिले.
त्या महाराजांच्या महाराष्ट्रातल्या माणसांना तुम्ही हिंदुत्व शिकवता. बरं खरं सांगा, हिंदुत्व म्हणजे काय? अरे मग जन्मानं हिंदू असणं महत्वाचं की कर्मानं हिंदू असणं महत्वाचं? कर्मानं हिंदू तो असतो जो परधर्मियांचा आदर करतो, जो परस्त्रीला माते समान मानतो आणि माता, माती आणि मातृभूमी यासाठी सर्वोच्च त्याग करायला तयार असतो. शिवाजी महाराजांनी राज्य उभा केलं का? स्वतःला छत्रपती व्हायचं होतं म्हणून नाही, स्वतःला राज्याभिषेक करून घ्यायचं म्हणून नाही. मग राज्य कशासाठी? या लोकांच्या डोळीवर सुखाचं क्षेत्र ठेवायचं होतं यासाठी. राजवाड्यात जेवढी सिंहासन करायचं काम चालू आहे, सिंहासन तयार करीत असताना राजे मासाहेबांना म्हणाले, मासाहेब सिंहासनच तयार करायचं झालं तर एवढं मोठं सिंहासन तयार करा की त्यांच्यावर आमच्या सगळ्या मावळ्यांना बसता आलं पाहिजे. मित्रांनो, एक शिवाजी छत्रपती नाही होणार तर या मातीत उगवलेला प्रत्येक जण छत्रपती होईल. म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं, पाण्याचं मोल करण्यासाठी दुष्काळात शिरावं लागतं. अरे पाण्याचं मोल करण्यासाठी दुष्काळात शिरावं लागतं. मी छत्रपती शिवाजी महाराज समजण्यासाठी या महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं, या महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं. सारे मुहूर्त तुझ्यासाठी खोळंबले आहेत. कोणी म्हणतील हा अविचार आहे, तर मग तू अविचार कर. कोणी म्हणतील हा वेडेपणा आहे, अहो, वेडी माणसंच तर इतिहास घडवितात. तुम्हाला लागलेलं वेड यापूर्वीच श्री कृष्णाला लागलं होतं आणि याच वेड्यातून कसं ठार झालात. पृथ्वी मुक्त झाली. शिवाजीच्या मनावर हे शब्द घाव करू लागले. तो मावळ्यांबरोबर स्वप्न रंगवू लागला. स्वप्न आजचे, स्वप्न उद्याचे, या स्वप्नांना पंख विजेचे. शिवबा मरण्याची बाजी लावत लढत होता. आता त्याला तळमळणाऱ्या हंबरणाऱ्या गाईच्या वासराचे, दुःखी असणाऱ्या भूमीची हाक येत होती. लढ शिवबा लढ, मराठ्याची पोरं आम्ही, नाही भिणार मरणाला, सांगून गेला कुणी अवघ्या विश्वाला. ते शिवाजी महाराज, संभाजी महाराज, मावळे, परंतु आजचा तरुण पोटात दारू आणि हातात तलवार घेऊन दैदिशान होत चालला आहे. आजचा तरुण फारच लवकर हार मानतो. परिस्थितीशी लढण्याची जिद्द त्याच्यामध्ये नाही. आयुष्यात कर्तृत्ववान करायचे असेल, शून्यातून विश्व निर्माण करायचे असेल तर खरी गरज आहे ती शिवचारित्र्यांची. आणि काय शिकविते शिवचारित्र्य? सन्मानाने जगायला शिकविते शिवचारित्र्य, अन्यायाविरुद्ध लढायला शिकविते शिवचारित्र्य. परिस्थिती कितीही बिकट असेल तर त्यातून मार्ग काढायला शिकविते ते सुद्धा शिवचारित्र्यच. म्हणून आजच्या पिढीला खरी गरज आहे ती शिवचारित्र्यांची. म्हणूनच तर म्हणते, या नराधमांना अद्दल घडवण्यास या तलवारीला धार पाहिजे. या नराधमांना अद्दल घडवण्यास या तलवारीला धार पाहिजे. या अंतःकरणातून, या काळजातून सांगते आज, या नराधमांना अद्दल घडवण्यास या तलवारीला धार पाहिजे. या अंतःकरणातून, या काळजातून टाव फुटते, पुन्हा या भूमीला जिजाऊंचा शिवबा पाहिजे, पुन्हा या भूमीला जिजाऊंचा शिवबा पाहिजे.
आमच्या तरुणांना आतापर्यंत कोणता इतिहास सांगण्यात आला? आमच्या तरुणांना आतापर्यंत एवढंच शिकवण्यात आलं की शाहिस्ते खानाची बोटं छाटली, अफजल खानाचा वध केला, सुरतेची खूर केली व छत्रपती शिवाजी महाराजांनी हल्ले केले, स्वराज्य निर्माण केले. या पुढचा आमच्या तरुण पिढीला इतिहास कळाला का? नाही. का कळाला नाही? दादांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे बाहेरच्या देशात जन्मले का हो? नाही ना. छत्रपती शिवाजी महाराज जन्मले ते आपल्या महाराष्ट्रात, त्यातल्या भारतात, त्यातल्या त्यात आपल्या महाराष्ट्रात. पण किती दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं की छत्रपती शिवाजी महाराजांचा ढाल आणि तलवारीच्या पलीकडचा इतिहास आज आमच्या तरुण पिढीला किती कळालाय. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याचा आयोग केला होता. त्याचं कारण एकच होतं, ज्या माणसाचा संबंध थेट मातीशी येतो तीच माणसं या मातृभूमीच्या रक्षणासाठी लढत असतात. म्हणून तर दादांनो, 385 आमदारांपैकी एकाही आमदाराचा पोरगा आज मिलिटरीत नाही व एकाही खासदाराचा आज पोरगा मिलिटरीत नाही. तर आज पोरगा मिलिटरीत कोणाचा आहे? ज्याचा बाप दुसऱ्याच्या शेतात जातो आणि ज्याची आई संध्याकाळची भाजी सकाळी गरम करून खाते, त्याचाच पोरगा आज तुमच्या माझ्यासाठी देश सांभाळतोय. विचार करण्यासारखी गोष्ट आहे.